नाही, स्थानिक ते होईल.
स्थानिक स्वराज्य संस्था आता निवडणूक चालूच आहे सर. आता तात्काळ जाहीर झाली आहे, दिवाळीच्या नंतर आचारसंहिता लागू होईल, पण काँग्रेसचा कार्यकर्ता त्या ठिकाणी उपलब्ध नाही समजा असं उदगीर शहरामध्ये.
असं नाही, अजिबात नाही.
नाही, आम्हाला दिसून
निवडणुका
आता आम्हाला
येते,
लागल्यावर
आम्हाला आता म्हणजे सत्करी आता काही काही दुसरे असतील कार्यकर्ते, ते सरंबर पुढे येत असतात, पण काँग्रेसचे अजून कार्यकर्ते काही पुढे येत नाहीत, दिसून येत नाही समजा.
कार्यकर्ते दिसून येत नाही साहेब.
निवडणुका लागल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की सगळ्यात अधिक मागणी निवडणूक लढवण्याची काँग्रेस पक्षाकडे असेल.
सर, अजून एक उदगीरतर्फे मा मागणी आहे की विधानसभामध्ये आपण बर्थ सर्टिफिकेटसाठी जे त्रास सहन करावा लाग लागत आहे लोकाला, त्याचा उप- मुद्दा तुम्ही उपस्थित करेल का?
नाही, हा मुद्दा आम्ही अनेक वेळा उपस्थित केलेला आहे.
नागपूरमध्ये
जिल्हाधिकाऱ्यांचंही लक्ष याच्यामध्ये वेधलेलं आहे आणि शेवटी म्हणजे बर्थ सर्टिफिकेट हे ज्या नागरिकांना हवं आहे ते तर त्यांना सुलभतेनं उपलब्ध करून दिलंच पाहिजे. पण ते बर्थ सर्टिफिकेट उपलब्ध करून देत असताना त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार व्हायला लागला आहे, म्हणजे एखादं तुम्ही सर्टिफिकेट जर तुम्ही बर्थ सर्टिफिकेट हवं आहे म्हणून जर कुठं गेला तर त्याला किती पैसे मोजावे लागतात हे सुद्धा माहिती घ्या जरा.
तेच आमचं मन, नागरिकांचं म्हणणं हेच आहे सर.
त्यामुळं भ्रष्टाचार एवढा फोफावला आहे की खरंच सरकारने याची उत्तरं देणं अपेक्षित आहे.
नाही सर, इथं द्यायला टालाटाल करायला आले, पण वरचे अधिकारी काही ठिकाणी कामाला मागलं तर मग बस सर्टिफिकेट, तुमचं सर्टिफिकेट ते मागत आहे, मग त्यांना कसं करावं?
या सगळ्या संदर्भामध्ये आम्ही ही भूमिका मांडलेली आहे आणि सामान्य माणसाला कुठलाही त्रास होणार नाही असं प्रशासनाकडनं काम झालं पाहिजे हे अभिप्रेत आहे आणि हे सरकारचं काम आहे.
सर, आमचा आखरी सवाल
आणि जिथं जिथं सरकार काम करण्यास दिरंगाई करेल तिथं विरोधी पक्ष म्हणून आम्ही आवाज उठवणार.
आमचा आखरी सवाल आहे, उदगीर सिव्हिल हॉस्पिटलला तुम्ही भेट देणार का सर, उद एक महाराष्ट्राचे नेते म्हणून?
उदगीर जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी तुम्ही सुद्धा मागे आमच्यापर्यंत नोंदवलेल्या आहेत. आम्ही पालकमंत्र्याचं सुद्धा लक्ष वेधलं आहे आणि आरोग्यमंत्र्यांशी सुद्धा आम्ही चर्चा करू की तिथं डॉक्टर नाही आहेत किंवा नर्स नाही आहेत, टेक्निशियन नाही आहेत, औषधं नाही आहेत, ह्या ज्या सगळ्या बाबी आहेत तिथं दयनीय अवस्था आहे. मला असं वाटतं त्यात लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ज्या गोष्टी कराव्या लागतील त्या आम्ही करू
ह्याला एक किती महिने लागेल तिथं लक्ष टाकायला दवाखान्याकडं, सिव्हिल हॉस्पिटलला दवाखान्याला?
Thank you so much sir.
तातडीनं.
नाही, आता तर मला असं काय
जिल्हा अध्यक्ष महोदय अभय साळुंके हे येत्या आठवड्यातच भेट देतील.
Thank you sir.
Thank you.